हॅलो, कसे आहेत सगळे? I hope सगळे खूप छान असतील, स्वस्थ असतील, मजेत असतील. तर आज आपण बघणार आहोत कमीत कमी मसाले वापरून हेल्दी आणि तेवढंच चविष्ट जेवण आपण कसं बनवू शकतो. तर वेळ न वाया घालवता आपण जेवण बनवायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी कॉर्न बॉईल करायला ठेवले, म्हणजे बाकी चॉपिंग होईपर्यंत ते होतील. आणि सगळ्यात आधी आपण सलाडची तयारी करूयात. त्यासाठी ब्रोकोली कट करूयात. ब्रोकोली सलाडसाठी कट करताना आपण थोडेसे मोठे मोठे पीसेस कट करूयात, कारण सलाडमध्ये तसे छान लागतात. हे डिपेंड ऑन चॉईस आहे, पण मला सलाडमध्ये नेहमी मोठे पीसेस आवडतात ब्रोकोलीचे. ब्रोकोली आपली कट करून झालेली आहे. त्यात आपण थोडेसे पाणी ॲड करूयात आणि स्टीमला ठेवूयात आपण. आता आपण गाजर कट करूयात. गाजर कट करताना आपण नेहमी उभे काप करायचे सलाडसाठी. तुम्ही यापेक्षा बारीक पण करू शकतात, पण मला सकाळी घाई असते त्यामुळे मी एवढेच बारीक करू शकले, नाही तर वेळ लागतो. ब्रोकोली आपली झालेली आहे स्टीम. आपल्याला फक्त 40% त्याला स्टीम करायची, म्हणजे त्यातली जी काही घाण असेल ती काढायची आणि लगेच त्याच्यावर थंड पाणी टाकायचे, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते. आता कॉर्न झालेले ते पण आपण कट करूयात. आता कणिक मळून घेऊयात, म्हणजे भाजी होईपर्यंत ती छान मऊ होईल. आता त्यात थोडंसं तेल घालून आपण त्याला मऊ होण्यासाठी ठेवूयात. आता भोपळा कट करूयात. भोपळा कट करून झालेला आहे, त्याला स्वच्छ धुवून घेऊयात आणि कढईत ठेवूयात. तेल गरम होईपर्यंत वाटण करूयात. त्यासाठी शेंगदाणे, चवीनुसार मिरची, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, जिरं आणि भोपळा घालायचा आहे. भोपळा छान असा परतून घ्यायचा आहे.
आता त्याला एका बाजूला घेऊन तेलात आपल्याला आलं लसूण पेस्ट घालूयात. आलं लसूण पेस्ट पण खमंग वास येईपर्यंत छान परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट छान परतल्यानंतर त्यात आपण हिरवं आपलं तयार वाटण घालूयात. आता वाटण घातल्यावर पण आपल्याला त्याला परतून घ्यायचं. मला असं वाटतं भाजी बनवताना मेन ते परतणंच असतं त्याला. तर आपल्याला जेवढी क्वांटिटी हवी तसं पाणी घालायचं त्यात आणि छान उकळी आली त्याला की त्यात आपण मीठ घालूयात. चवीनुसार मीठ घालायचंय. आता भाजी छान उकळते तोवर आपण सलाड बनवूयात. हे बघा, अशी ब्रोकोली एकदम ड्राय झाली पाहिजे, म्हणजे त्याला ड्रेसिंग आहे ती सलाडची बसते. आता त्याला थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि स्पाइसेसमध्ये आपण ब्लॅक सॉल्ट, त्यानंतर ब्लॅक पेपर, रेड चिली चवीनुसार आणि ओरिगॅनो फ्लेवरसाठी अगदी थोडंसंच घालायचंय आणि अर्ध लिंबू. आणि हे मात्र महत्त्वाचे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल, ह्यानी चव पण खूप छान लागते त्याची आणि शिवाय हे हेल्दी असतंच. सो आपलं सलाड तयार आहे. बघा किती छान दिसतंय. भाजी पण आपली तयार झालेलीच आहे. बघा कणिक कशी मऊ तार आली आहे त्याला. आता आपण पोळ्या पण करून घेऊयात. गरम गरम पोळ्या झालेल्या आहेत. आता आपण ताक बनवू. ताकात मी काळं मीठ आणि काळे मिरे घालते. सर्व करताना आपण त्यात अजून थोडेसे काळे मिरे घालूयात, जे की हेल्दी पण असतं आणि दिसायला पण ते छान दिसतं. आता जेवण तयार आहे, आपण ते वाढून घेऊयात. बघा कसं छान कलरफुल दिसतंय की नाही. तुम्हाला रेसिपीज आवडल्या तर ट्राय करा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओत. छान छान हेल्दी फूड खा आणि निरोगी राहा. Thank you.